हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला मी सुजाता, sujata's diaryमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन एका व्हिडिओची सुरुवात करूया छान अशा रेसिपीनी, आणि तो आहे सकाळ सकाळचा नाश्ता. तर इथं बघा मी कालच ताक बनवलं होतं आणि ताकामध्ये असं रवा म्हणजे भिजायला ठेवलेला आणि त्याच्यामध्येच जो कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं घालून घेतलं आहे, मीठ वगैरे घातलेलं आहे आणि त्याच्यापासून मस्त असे आप्पे तयार करते मी. तर कालच सकाळी सकाळी म्हणजे ताक बनवलं होतं ना, मग ताकामध्ये भरपूर ताक म्हणजे राहिलेलं आणि त्याच्यापासून म्हटले आप्पे बनवूया. आता बरेच दिवस झाले आप्पे बनवले नाहीत, म्हणून म्हटलं चला आज आप्पे बनवून घेऊया. मग ताक केल्यानंतर लगेचच थोडासा रवा होता तो रवा पण भिजायला घातला आणि थोडंसं व्हिडिओ शूट घेणं झालं नाही त्यावेळेला, आणि नंतर पण थोडेफार आप्पे केले आणि त्याच्यानंतर म्हटलं की आपण आता चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवूया आपण आप्पे कसे करतोय. तर आणि माझ्या मुलांना कांदा टोमॅटो जास्त आवडत नाही ना आप्पेमध्ये, तर मी जास्त घातलेलं नाही, तेवढाच थोडासा घातला आहे. तर अशा पद्धतीने आप्पे करून घेते मी. तरी झटपट अशी होणारी रेसिपी बघा म्हणजे आप्पे, आणि फक्त सकाळी भिजायला घालायचं आणि थोड्या वेळाने लगेच म्हणजे संध्याकाळी वगैरे असं केलं तरी चालतंय. आणि आपण डाळ तांदूळ वगैरे कसं भिजवू घालतो ना, आदल्या दिवशी भिजवू घालायचं, दुसऱ्या दिवशी बारीक करायचं, त्याच्यानंतर मग आपल्याला खायला भेटतं. तर असं काही ह्याचं नाही, रव्याचं पटकन होतात आप्पे. तर पटकन होणारी अशी रेसिपी आप्पे आणि आवडतात मुलांना वगैरे, तर कधीतरी असा नाश्ता करायला भारी वाटतं आप्प्याचं पण. तर हा आहे 2-3 दिवसाच्या पाठीमागचा व्हिडिओ आहे, एडिट करणं मला वेळच भेटला नाही आणि 2 दिवसाचे व्हिडिओ असे मी एकत्र करत आहे. आणि आप्पे नाश्त्याला बनवलं होतं आणि मला हे ज्या मिरच्या असतात ना तर त्या बाजारातून आणलेल्या, आपल्या ज्या जास्त तिखट नसतात ना, शिमला मिरचीसारखीच असते पण थोडीशी लांब असते, तर त्याचेसुद्धा मिरच्याची रेसिपी मला करायची होती, भरून मिरच्या फ्राय करायच्या होत्या, तर त्या पण करणार आहे आता मी. तर त्या पण मिरच्या मी इथं चिरून घेतल्यात बघा व्यवस्थित. तर मिरचीचा व्हिडिओ मी अगोदर करून ठेवला होता ना, एडिट करून अपलोड करणं झालंच नाही. आणि तेव्हा होती माझ्या हातावरती मेहंदी आणि हातावरची आता मेहंदी गेली 2-4 दिवसामध्ये सगळी. आणि त्याच्यानंतर जो आप्प्याचा व्हिडिओ आहे ना तर तो बनवलेला मी, तर त्याच्यामुळं मी 2 दिवसाच्या असे 2-4 दिवसाच्या गॅपनी हे व्हिडिओ आहेत, तर तसा गॅप ठेवून हे दोन्ही व्हिडिओ एकत्र असे केलेत, कारण दोन्हीही व्हिडिओ मला अपलोड करायचे होते एकत्रच, म्हणून मी असं करते. तर मिरच्या वगैरे पण बघा इथं चिरून घेतल्यात व्यवस्थित. तर आज मस्तपैकी आपण भरलेल्या मिरच्या करतोय आणि ह्या मसाल्याच्या मिरच्या आहेत, तर असं मधून आहे ना फक्त काप देऊन घेतलेलं आहे. आणि त्यासाठी मसाला करण्यासाठी तर मी कोथिंबीर घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे.
थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं त्याच्यामध्ये, थोडी हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट मसाला आहे तर तो पण घालून घ्यायचा आपल्याला इथं. जो चटणीचा आहे ना तर तो घातला तरी चालेल, तर चटणीचाच मसाला मी घालून घेतला इथं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यानंतर जो गरम मसाला आहे तर तो गरम मसाला पण घालून घ्यायचा आहे. तर थोडासा मी गरम मसाला घालून घेते इथं आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं बेसन पीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. थोडंसं बेसन पीठ टाकून घेतलंय, थोडीशी हिंग टाकून घ्यायची, थोडंसं तेल टाकून हे चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा आपल्याला. तर हा सगळा मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे आणि इकडे मी तवा पण गरम करायला ठेवला आहे, तव्यामध्ये फ्राय करणार आहे आज. तर तवा पण गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे गरम होते. तर मी तेल टाकून घेते थोडं आणि त्यानंतर जो आता ह्या मिरच्या आहेत ना तर या मिरच्यामध्ये सगळा मसाला आपल्याला हा मिक्स करून घालून घ्यायचा आहे. तर एकदम मसाला फ्राय अशी मिरची छान होती ही, जास्त वेळ पण लागत नाही. तर पटकन असं हे आता मिक्स करून घ्यायचं सगळं आपल्याला. तर छानपैकी अशा मिरच्या भरून घेतल्यात बघ इथं मसाला मी सगळा जो घातलेला ना तर तो मसाला भरून घेतलाय. तर छान होतात अशा तेलामध्ये फ्राय केल्यानंतर. तर या सर्व मिरच्या आता आपल्याला तेलामध्ये चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. बारीक गॅस करून, असं बारीक गॅस करून त्याच्यावरती भाजून घेतल्या ना तरी चालतील. तर मस्तपैकी आता या मिरच्या भाजून घेते मी.
तर किती छान दिसतात बघा मिरच्या, असं बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल ना. तर ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं एक 5 मिनटं बारीक गॅसवरतीच ह्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. थोडंसं झाकण ठेवलं की पटकन अशा शिजल्या जातात ना. मग ह्या तेलावरतीच फ्राय केल्या तर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात मिक्स केलेलं नाही आहे, त्यामुळं मस्त अशी मिरची आपली तयार होते. बघा तुम्ही अशी कधी केली आहे का मिरची, मसाला मिरची?
तर तुम्ही कशा पद्धतीने मसाले मिरची बनवता ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी जी काही आज मसाला मिरची बनवली आहे तर याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, एकदम सोपी आणि सुटसुटीत सांगितलेली आहे. तर अशा प्रकारची एकदा मसाला मिरची तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा आणि तुम्ही कशी बनवता ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा. वाव, कसली भारी दिसते ना मिरची, एकदम शायनिंग वगैरे बघा किती छान आले. आणि मिरची बघूनच असं तोंडाला पाणी सुटलं असेल ना. तर बघा छान अशी मिरची आपली तयार झाली इथं. मग कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching.